चौकशी करा काय झाले ते.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा मोहिमेचा समारोप आज वडज या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानिमित्तानं अनेक क्षेत्रातील नामवंत या ठिकाणी उपस्थित झालेली पाहायला मिळत आहेत.
रक्त तपासणीवाले जवळपास एक तास झाले 1 ते 1.5 तास अजून आलेले नाही. रक्त तपासणी करणारे
सकाळपासनं हजारोंच्या संख्येने जुन्नर तालुक्यातील रुग्ण या ठिकाणी आलेत आणि त्यांनी आपल्या तपासण्या करून घेतल्या. त्यामध्ये जुन्नर तालुक्यातील दवाखाने आहेत, अगदी पुण्यातील मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत, कथे डायग्नोस्टिक सेंटर आहेत, अनेक आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मंडळींनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे. सकाळपासून हजारोंच्या संख्येने जुन्नर तालुक्यातून या ठिकाणी रुग्ण आले आणि त्यांनी त्यांच्या तपासण्या या ठिकाणी करून घेतलेल्या आहेत.
जे डॉक्टर गेली 1 ते 1.5 तास झाले ते गेले, अजूनही आले नाहीत. विनंती आहे, लवकरात लवकर आपण तपासणीसाठी यायचे डॉक्टर्स.
आत्ता देखील दुपार झालेली आहे, मात्र तरी देखील अजूनही मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. जुन्नर तालुक्यातील आरोग्य विभाग असेल, आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, या सर्वांचा मोठा सहभाग या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने पाहायला मिळतोय. अगदी तपासणीपासून उपचारापर्यंत, ऑपरेशनपासून अगदी अंध जे आपले नागरिक आहेत त्यांना चष्मा असेल, अपंगांना काठी असेल, कुबड्या असेल, कानाचं मशीन असेल, इथपर्यंत सगळ्या गोष्टी या शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी केल्या जात आहेत. म्हणजे तपासणीपासून तर उपचारापर्यंत, ऑपरेशनपर्यंत अगदी सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आशाताई बुचके यांच्या माध्यमातून खरं तर हे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे आणि या शिबिराला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील नागरिकांनी प्रतिसाद दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येने या ठिकाणी हे सगळे आरोग्य दूत आपण म्हणूया ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
11 नंबरचे डॉक्टर 2 तास झाले आले नाही. सूचना आहे, सेजल लक्ष द्या जरा, रुग्णांचा फोन यायला लागले आता.
त्याच्यासोबतच अश्वमेध युवा मंचाचे सर्वेसर्वा गणेशभाऊ कवडे यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सहकार्य केले जात आहे. आपण समोर पाहिलं तर अश्वमेध युवा मंचाची ॲम्ब्युलन्स देखील या ठिकाणी उभी असलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आदिवासी भागातील जे आपले नागरिक आहेत त्यांना चांगल्या पद्धतीच्या आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत अशी भूमिका गणेश कवडे यांनी या माध्यमातून घेतली होती आणि वडज या ठिकाणी हे आरोग्य शिबिर आयोजित करून प्रत्येक गरजू आणि गोरगरीब नागरिकापर्यंत ही सुविधा कशी पोहोचेल याची अतिशय चोख व्यवस्था खरं तर या माध्यमातून या ठिकाणी घेतली जाते.
शिवाजी केरू वावळ हे आजोबा इथं आले, त्यांचे एसटीचे 2 पास हरवले. हे माझ्या बरोबर असणारे आजोबा आहेत, त्यांचे एसटीचे 2 पास हरवले.
कथे डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून देखील या ठिकाणी योग्य व्यवस्था आणि जे या आरोग्य शिबिरात तपासणी करतील त्यांचे सर्व जे काय 2D इको असतील, MRI असतील, स्कॅनिंग असेल, ते मोफत करून देणार असल्याचं देखील कथे डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून एकंदरीतच आज या महाआरोग्य शिबिराला सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद लाभतोय आणि या ठिकाणी नागरिक उपचार घेत आहेत.
कोणाला सापडले असल्यास बाबांनी आणून द्यावे. बाबांनी सांगितलंय आल्यापासून सुविधा चांगल्या मिळतात, तपासणी चांगली झाली, जेवण सगळं चांगलं झालं, सगळं आवडलं, पण जाताना माझे 2 पास हरवले. तेवढे कोणाला सापडले तर आणून द्या. त्यानंतर एखाद्या औषध असं
आणि आशाताई बुचके असतील, भाजपचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, अश्वमेध युवा मंच असेल, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, यांनी अतिशय अथक मेहनत घेऊन हा यशस्वीपणे पार पाडला आहे. आणि नुसतं आरोग्य विभागच नाही तर या ठिकाणी आलेल्या प्रत्येक नागरिकाच्या भोजनाची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपचार घेतला जातोय. वडज देवस्थानच्या वतीने देखील अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य या ठिकाणी लाभलेलं पाहायला मिळतंय. पहा .कॉमसाठी अभिषेक वामन, वडज.